Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आणि यांनी पण त्याला मार खाऊ नये म्हणून तू बाबा इथनं जा, कोणी हेच करेल ना, काय चुकीचं केलं त्याने? आणि पोलिसवाला मारतोय मागे गाडी घेऊन फिरवणार, त्याला काय अधिकार होता?
बोगस मतदाराला पळून जाण्यास मदत करणाऱ्या लेकाचं आमदार संजय गायकवाड जाहीरपणे समर्थन करतायत. बुलढाण्यातील मतदाना दिवशीचा हा व्हिडिओ पहा. शासकीय तांत्रिक संस्थेत असलेल्या मतदान केंद्रावर काही कार्यकर्त्यांनी संशय आल्याने एका बोगस मतदाराला पकडलं आणि चोप दिला. त्या व्यक्तीला पोलिसांच्या स्वाधीनही करण्यात आलं होतं. तेवढ्यात आमदार संजय गायकवाडांचे पुत्र kunal Gaikwad सहकाऱ्यांसह मतदान केंद्रात पोहोचले आणि त्या बोगस मतदाराला पळून जाण्यास मदत केली.
साहेबाला बोलू राहिलो.
या प्रकरणात कुणाल गायकवाडसह त्याचा नातेवाईक श्रीकांत गायकवाड विरोधात शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण या प्रकरणात संजय गायकवाडांना काहीही चुकीचं वाटत नाही. गायकवाडांनी लेक कुणालचं समर्थन करत पोलिसांवरच शिव्यांची लाखोली वाहिली.
माझा मुलगा त्याला मारताना गाडीवर आला पळत तिकडे, हे सगळ्या कॅमेऱ्याने पाहिलं आहे. तो गाडीवरून उतरतो आणि त्याला घेतो आणि तो बिचारा महाराज धक्का त्याला चिपकतो की मला मारू नका म्हणून, आणि यांनी पण त्याला मार खाऊ नये म्हणून तू बाबा इथनं जा, कोणी हेच करेल ना, काय चुकीचं केलं त्याने? आणि पोलिसवाला मारतोय मागे गाडी घेऊन फिरवणार, त्याला काय अधिकार होता? हा, तू त्याला पहिले हा का तो खराब बोगस पकडणं पहिले.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील नेत्यांनी केलेल्या कुणाल गायकवाडवरील टीकेनंतर आमदार गायकवाड भडकलेत. निवडणूक आयोगाच्या नियोजनावरूनही निवडणूक आयोगाला वठणीवर आणा म्हणत संताप व्यक्त केला.
आम्ही सतर्क नसतो, पोलीस प्रशासन जर त्या ठिकाणी मदतीला आलं नसतं तर निश्चितच ही मतदानाची चोरी पकडता आली नसती. आणि व्हिडिओत स्पष्ट दिसतंय, बोगस मतदाराला लोकांनी पकडलेलं आहे, त्याला त्या ठिकाणी पळून जाऊ नये यासाठी लोक प्रयत्न करतायत आणि आमदार पुत्र हे पोलिसांना धरून ठेवतायत आणि त्या बोगस मतदाराला ढकलून त्याला पळून जाण्यासाठी ते मदत करताय. आणि हे सत्य असेल म्हणूनच त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. पण आता आमची मागणी आहे की फक्त गुन्हा दाखल होऊन हा प्रश्न संपणार नाही. जोपर्यंत असे बोगस मतदार जे पकडून दिले गेले आज त्या मतदारांवर आणि त्या बोगस मतदारांना पळून जाण्यासाठी मदत करणाऱ्यांवर केवळ गुन्हा दाखल होऊन फायदा नाही, त्याच्यात कठोरात कठोर शिक्षा कारवाई झाली पाहिजे.
नाही, निकाल लांबवण्याची आवश्यकता नव्हती. याचा नगरपालिकेचा या नगरपालिका त्या नगरपालिकेत फरक पडत नसतो, तो तेवढ्यापुरता शहरापुरता असतो. आणि त्याच्यामुळे आता वीस दिवस जी प्रशासकीय कामं आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून केली जाणार आहे किंवा इतर, ही मागे पडणार आहेत. त्याच्यामुळे नगर निवडणूक आयोग का संपूर्ण महाराष्ट्रासाठी वेठीस धरतं मला हे कळत नाही. करता हा निवडणूक आयोगाकरता या सरकारने काहीतरी कायदे केले पाहिजे, याला वट्टीवर आणलं पाहिजे की हा मनाचे कायदे सगळे आणतो. मतदार यातले बोगस नावं काढत नाही, खोटी नावं काढत नाही, मेलेली नावं काढत नाही, जे तरुण झाले त्यांचे नाव टाकू देत नाही. असे कोणत्या निवडणूक आयोगाचे कायदे? याला काय टी एन शेषन समजला नाही का? कुठेच घोळ झालेला नाहीये. हे घोळ फॉर निवडणूक आयोगाचा घोळ आहे. त्यांनी किमान जिल्हा परिषद पर्यंत तरी हे क्लिअर केलं पाहिजे. काय झालं, मोठ्या प्रमाणामध्ये शहरात ग्रामीण भागातले लोक शहरात राहायला आले आणि ते निवडणुका लढतात. मग प्रत्येकाने आपापल्या गावातले दोनशे तीनशे चारशे नावं टाकली. मग शहरात काम करून आमचा उपयोग काय? ऐन वेळेवर जर बाहेरचा मतदार येऊन जर लोकांना जिंकवत असेल तर आम्ही इथं काम करून आमचा उपयोग काय? इथल्या लोकांच्या प्रश्न आमचा फायदा काय? ती जयश्री शेळके जी टवटव टवटव करते, तिथे तिचे दीड हजार नाव बुलढाणा शहरात आहे. तिच्या पीएचं नाव बोगस बुलढाण्यामध्ये. ते काय बोलते उबाटावाले प्रवक्ता?
Sanjay Gaikwad नेहमीच वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत असतात. उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनीही अनेकदा आमदारांना समज दिली आहे. पण तंबीनंतरही गायकवाडांसह शिवसेनेतील काही आमदार जिभेवर नियंत्रण ठेवायला तयार नाहीत. आता तर ऐन निवडणूक काळात बोगस मतदाराला पळवून लावण्याच्या पराक्रमानंतर Sanjay गायकवाडांनी लेकाची पाठ थोपडत पोलिसांनाच शिव्या घातल्या. त्यांना अधिकार काय असा सवालही केला. पण पोलिसांना शिव्या घालण्याचा अधिकार आमदार गायकवाडांना कोणी दिला? वाटेल तसं वागणारे Sanjay Gaikwad कधी वठणीवर येणार याचं उत्तर कुणाकडेच नाही. त्यामुळे शेवटी एक प्रश्न अनुत्तरितच राहतो, आमदार Sanjay गायकवाडांसारख्या वाचाळवीरांचं करायचं काय? बुलढाण्याहून जका खानसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.